प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्स मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, हवा कोणाची हा विघ्नहर टाइम्सचा एक विशेष कार्यक्रम आहे. आपण सर्वसामान्य मतदारांना काय वाटतंय, केंद्र सरकार सर्वसामान्यांना न्याय देते का, या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं कामकाज कसं आहे, पुन्हा कोणाला निवडून द्यायला हवं, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आणि सर्वसामान्य मतदाराला काय वाटतंय हे तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई काय नाव आपलं?
आपलं नाव लक्ष्मी शिवाजी नाईक.
गाव कुठलं?
नारोडी, आंबेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
ताई आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
हो. शिवाजी अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे खासदार आहेत.
हो.
ते तर पाच वर्ष झाले खासदार होते, त्यांच्याविषयी काय तुमच्या भावना, त्यांच्या कामकावर तुम्ही कामकाजावर समाधानी आहात का?
होते. हो, समाधानी आहोत. त्यांनी पुढे बी शेतकऱ्याची, मजूरदारांची हे करावं, काळजी घ्यावा, एवढं आम्हाला म्हणायचंय.
काळजी घ्यायला पाहिजे, तुमचे सुखदुःख समजून घेतली पाहिजे, मजुरी वाढ पाहिजे, दर वाढवला पाहिजे.
हो, मजूरदार वाढवायला पाहिजेत, मजुरी वाढवायला पाहिजे. महागाई खूप झाली, मजुरी वाढवायला पाहिजे, एवढं आम्हाला म्हणायचंय.
आता केंद्रामध्ये सरकार आहे मोदी सरकार, हे मोदी सरकारबद्दल तुमचं काय मत आहे, काय व्हायला पाहिजे, काय सूचना कराल?
हो. मोदी सरकारने गॅस तरी महिलांना फुकट द्यायला पाहिजे, एवढं महिलांची इच्छा आहे.
महागाई वाढली, महागाई कमी केली पाहिजे.
हो, महागाई पण कमी केली पाहिजे, कारण रेशनिंग हे किराणा रेशनिंग खूप महागाई झालेली आहे.
तुम्ही आता मगाशी म्हणाले की बाबा कोल्हे साहेबांचं काम चांगलं आहे, काय कोल्हे साहेबांचा तुम्हाला कुठला मुद्दा आवडला, काय सांगाल आपण?
मजूरदारांना.
नाही माहिती, चला ठीक आहे, आपण दुसऱ्या ताईंकडे बोलूया. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. मंगल नाईक.
आता आपण मगाशी ताईंना विचारलं बाबा या विभागाचे खासदार कोण, त्यांनी सांगितलं डॉक्टर अमोल कोल्हे, त्यांनी बरोबर सांगितलं. त्यांच्या पाच वर्षाच्या कामकाजावर तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहेत.
ते त्या म्हणाल्या म्हणून का तुम्हाला पटले म्हणून?
नाही, पटतंय म्हणून.
अमोल कोल्हेंचं कुठलं काम तुम्हाला आवडलं?
हम्म, नाही एवढं सांगता येणार.
एवढं माहित नाही, फक्त कोल्हे आहेत. बरं, तुम्ही कोल्हेंना कुठे पाहिलं?
जेवढं ऐकलं गावात पाहिलं आमच्या.
तुमच्या गावामध्ये आलते?
हो.
कधी आले होते?
बऱ्याच वेळा आलेले ते कार्यक्रमाला.
आम्ही टीव्हीत पाहिले.
त्याच्या टीव्हीत पाहिलं. मावशी तुम्ही?
टीव्हीत पाहिले.
आता विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या कामकाजावर तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी.
आता या अगोदर कोल्हेंच्या अगोदर कोण खासदार होतं?
कोण?
शिवाजीराव आढळराव पंधरा वर्ष खासदार होते, त्यांचं कामकाज कसं होतं?
बरं होत.
आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तुम्हाला माहिती आहे का?
वळसे पाटील.
वळसे पाटील. मग वळसे साहेबांचं कामकाज कसं आहे?
त्यांचं पण चांगलं.
ताई, तुम्हाला काय वाटतं, वळसे पाटलांचं काम कसं आहे?
हो, आमच्या नारोडी गावामध्ये वळसे पाटलांनी खूप काही सुविधा केलेल्या आहेत आणि करतात पण, अजून चालू आहे त्यांची कामं.
आता चर्चा अशी होती, आता लोकसभेनंतर विधानसभा आहे की बाबा देवदत्त निकम, दिलीप वळसे पाटील दोघं कदाचित उभे राहू शकतात. कोण विजय होईल आणि कोण सामान्य जनतेचे प्रश्न सोडवेल, तुम्हाला काय वाटतं? देवदत्त निकम का दिलीप वळसे पाटील?
दोघांची पण गॅरंटी नाही वाटत तशी, म्हणजे कोण येईल हे सांगता नाही येत.
काम चांगलं कोणाचं, वळसे पाटलांचं का देवदत्त निकम यांचं?
वळसे पाटलांचंच काम जास्त आमच्या नारोडी गावात तरी त्यांचं जास्त आ- आम्हाला आधार आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतं, वळसे पाटील आणि देवदत्त निकम असा दुरंगी सामना विधानसभेला झाला तर या तालुक्याला आमदार म्हणून कोण योग्य?
वळसे पाटील. वळसे पाटील.
ताई, तुझं मतदान आहे?
नाही.
नाही अजून. ताई, तुम्हाला काय वाटतं, या तालुक्याचा आमदार म्हणून कोणी काम पाहावं, देवदत्त निकम यांनी का दिलीप वळसे साहेबांनी?
दिलीप वळसे साहेबांनी, ज्यांच्याकडे आम्ही ब- त्यांनी आमची भरपूर कामं केलेली आहेत.
भरपूर कामं केली.
हम्म.
ताई, तुम्ही जरा पुढे या, आपण ताईंचं मन म्हणणं समजून घेऊ. आपण पाहतो एक सर्वसामान्य माणसं आपली मतं मांडताना थोडस बुजतात, दबकतात, परंतु शेवटी त्यांनी पण बोललं पाहिजे. आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, कोण असावा, त्यांनी कुठले प्रश्न सोडवले पाहिजे, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. स्वाती महेंद्र गवले.
काय शेती करता?
हो, शेती.
आपल्या विभागाचे खासदार
खासदार अं, अमोल कोल्हे.
त्यांच्या कामाबद्दल काय माहितच नाही?
ते इकडे नसतात या भागात म्हणजे जास्त.
त्याच्या तुमच्या भागात नसतात.
हा.
हे सगळ्यांचं म्हणणं असं आहे की डॉक्टर अमोल कोल्हे यांचं काम चांगलं आहे. तुमचं मत काय? इकडे येत नाही.
इकडे येत नाहीत. हा, नाही, मग जास्त करून वळसे पाटीलच असतात. शिवाजी आढळराव.
वळसे साहेब वळसे साहेब जे आहेत ना, ते राज्याचे मंत्री आहेत, ते या तालुक्याचे आमदार आहेत. सध्या निवडणुका लोकसभेच्या पुढ्यात आहे. लोकसभेची निवडणूक आता पुढ्यात कदाचित कोल्हे विरुद्ध आढळराव सामना होण्याची शक्यता आहे. जर आढळराव आणि कोल्हे सामना झाला तर कोण खासदार व्हायला पाहिजे?
शिवाजी आढळराव.
शिवाजीराव आढळराव. तुम्हाला काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे?
हम्म. कोल्हे.
कोल्हे. तुम्हाला काय वाटतं?
कोल्हे.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
मला पण तेच वाटतं, कोल्हे साहेबांनीच अं, व्हावं म्हणून.
मावशी, तुम्ही इकडे या. मावशींना काय वाटतं? तर मावशींनी ही चर्चा ऐकलेली आहे. आपण ना कोल्ह्यांच्या बाजूनी ना आढळरावांच्या विरोधामध्ये, पण एक दोन तीन तीन महिलांनी कोल्हे साहेबांच्या बाजूनी कौल दिलेला आहे. शेवटी मतदान कोणाला करायचं त्यांचा प्रश्न आहे. मावशी नमस्कार, काय नाव तुमचं?
आमचं नाव सीताबाई नारायण घोडेकर.
तर या सगळ्या महिला म्हणतायत अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. शिवाजीराव आढळराव आणि अमोल कोल्हे असा दुरंगी सामना झाला तर कोण निवडून येईल, कोण योग्य वाटतं?
आता आम्हाला काय कळायचे कोण निवडून येते.
तुम्हाला खासदार म्हणून कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
बोले.
कोल्हे पाहिजे. या तालुक्याचे आमदार कोणी माहिती?
दिलीप वळसे पाटील.
हम्म.
नाव ऐकू नये? त्यांचं काम कसं आहे माहिती आहे?
चांगलंय.
चांगलं आहे. परत निवडून आले पाहिजे.
हम्म.
आपण पाहतोय सर्वसामान्य माणसं आपली मतं व्यक्त करतायत. त्यांना जसं समजतंय त्यांच्यापर्यंत जेवढी माहिती आहे तेवढं ते सांगतायत. परंतु अमोल कोल्हे मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले आहेत, त्यामुळं अमोल कोल्हे यांची लोकप्रियता जास्त आहे. आता सध्या महायुतीचा उमेदवार अद्याप कोणीही ठरलेला नाही, त्यामुळे कोल्हेंची सध्या सरशी दिसते. जर असाच टेम्पो टिकून राहिला तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे विजयी होतील हे सांगण्यासाठी भविष्यकाळाची गरज नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narode.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.